नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 2-3 दिवस झालं आपण टेलिग्रामवर आणि युट्यूबवर एक गोष्ट पाहतोय आणि ती म्हणजे 75,000 जागांची भरती होणार आहे किंवा 150 दिवसांमध्ये 75,000 जागा भरल्या जाणार आहेत. आणि याचा पाठपुरावा म्हणून आपल्याला नगर परिषद संचालनालयाचं एक परिपत्रक दाखवलं जातंय. आता ही 75,000 जागांची भरती खरंच होणार आहे का, किंवा 150 दिवसामध्ये एवढ्या जागा सुटणार आहेत का, हे परिपत्रक खरं आहे की खोटं आहे, हे सगळं एक्सप्लेन करणारा हा एक्सप्लेनर व्हिडिओ. एक गोष्ट लक्षात ठेवा, जे परिपत्रक आपण पाहतोय 29 मे 2025चं परिपत्रक जे माझ्याकडे पण आहे, मी आपल्या ग्रुपवर पण टाकलंय, ते परिपत्रक आहे नगर परिषद प्रशासन संचालनालयाचं. त्याच्यामध्ये विषय आहे नगर परिषद आस्थापनेवरील गट क आणि गट ड रिक्त पद भरण्याबाबत. आता झालंय असं, ह्या पत्रामध्ये काय एक्सप्लेन केलंय ते मी तुम्हाला पॉइंट वाईज सांगते आणि नंतर रिॲलिटी काय आहे ते सांगते. तर या पत्रामध्ये असं सांगितलेलं आहे की 150 दिवसांचा जो ऍक्शन प्लॅन आहे, म्हणजे आपल्या मुख्यमंत्र्यांनी आधी 100 दिवसांचा एक कृती आराखडा तयार केला होता. म्हणजे काय रे, निकाली कामं जी आहेत, पेंडिंग कामं जी आहेत ती 100 दिवसात निकाली काढा. तसं आता 150 दिवसांचा एक कृती आराखडा दिलाय, म्हणजे ज्या ज्या डिपार्टमेंटकडे जे जे पेंडिंग आहे ते ते निकाली काढा असे त्यांना आदेश दिले, 150 दिवसामध्ये ही कामं करून टाका. मग आता या पत्रात असं म्हटलंय की हे जे 150 दिवसामध्ये ही प्रकरणं जी निकाली काढायची त्याच्यामधला एक पॉइंट आहे निकाली काढण्यातला की पदभरती, म्हणजे सरळ सेवेची पदभरती करायची आहे. बरोबर, हे पत्र कुणी लिहिलंय आणि कुणाला लिहिलंय, हे जे संचालनालयाकडून पत्र आलंय हे आलेलं आहे सर्व जिल्हाधिकाऱ्यांना. त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलंय की 75,000 पदे भरण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मग हा निर्णय कधीचा आहे, कोणत्या तारखेचा निर्णय आहे, त्याचीच पुढची लाईन म्हणजे त्याच परिपत्रकातल्या दुसऱ्या पानावर पहिलाच पॅराग्राफ आपल्याला सांगतो की ही पदभरती 15/8/2023 पर्यंत पूर्ण करायची. 15/8/2023 म्हणजे 15 ऑगस्ट 2023 पर्यंत पूर्ण करायची आहे. आता झालंय काय, 23 तर होऊन गेलाय पूर्ण. एक तर ह्या पत्रामध्ये लँग्वेज चुकली एक. दुसरी गोष्ट 2022 आणि 23 जे की आपलं जेव्हा आपल्याला स्वातंत्र्याला 75 वर्ष झाली होती आणि म्हणून 75,000ची भरती काढली होती, त्या भरतीबाबत हे पत्र आहे. म्हणजे त्याच्या अंतर्गत बऱ्याच भरती झालेल्या पण आहेत, बरोबर. त्या 75,000 जागा ज्या शासनाने काढलेल्या त्यातल्या बऱ्याचशा परीक्षा आता झालेल्या पण आहेत. यांनी फक्त त्याचा संदर्भ दिलाय की आपल्याला 2023 पर्यंत पूर्ण करायची होती म्हणायच्या ऐवजी त्यांनी आहे म्हटलं आहे. ठीक आहे. आणि मग आता काय, तर नगर परिषदेच्या जागा भरायच्या राहिलेत. मग त्यांनी कलेक्टरांना फोन केले असतील, त्याच्यामध्ये असं लिहिलंय की आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना बऱ्याच वेळा कॉन्टॅक्ट केला पण तुम्ही समिती गठीत केलेली नाही. तर आता त्यांना काय सांगितलंय की आता तुम्ही समिती स्थापन करा आणि TCS किंवा IBPS दोघांपैकी एकाला ते कॉन्ट्रॅक्ट द्या आणि ह्या ह्या तारखेपर्यंत, आता तारीखही मेन्शन केलेली नाही, मात्र त्यांनी काय सांगितलंय की तुम्ही नगर परिषद आणि नगरपंचायतच्या गट क आणि गट ड च्या पदसंख्या निश्चित करा, म्हणजे पदसंख्या निश्चित सांगितली का नाही. दुसरं म्हणजे करार करा TCS किंवा IBPS बरोबर. तिसरं म्हणजे वेळापत्रक तयार करा आणि जाहिरात पण काढा. म्हणजे हे कोणाला सांगितलंय? सर्व कलेक्टरांना सांगितलेलं आहे नगर परिषद संचालयाने. मग आता ह्याच्यामध्ये 75,000 भरती आत्ता होणार असा कुठं उल्लेख आहे का? नाही. हा जो रेफरन्स आहे, जी मागे 2023 ला जी 75,000ची भरती झाली होती त्याचा फक्त याच्यामध्ये रेफरन्स दिलेला आहे की त्यातली कदाचित ही शिल्लक राहिलेली पदभरती असेल. बरं, मग आता त्याच्यासोबत एक छोटंसं दुसरं पण पत्र आहे की ज्याच्यामध्ये असं दिलंय की 15 जुलै पर्यंत जाहिरात येणार, 30 सप्टेंबर पर्यंत निकाल जाहीर होणार. आता ह्याचं कुठलंही ऑफिशियल पत्र माझ्या तरी पाहण्यात आलेलं नाही, पण कदाचित हे असं होऊ शकतं, आपण त्याची शहानिशा करूयात. दुसरी गोष्ट म्हणजे आता एक गोष्ट तर तुम्हाला क्लिअर झालेली आहे की ह्या परिपत्रकामध्ये असं कुठंच म्हटलेलं नाहीये की आता 150 दिवसामध्ये नवीन 75,000 जागांची भरती होणार आहे, बरोबर? बरं, मग आता अजून एक फोटो आहे, तो सुद्धा आपल्या ग्रुपवर मी टाकलेला आहे. एक बातमी आली होती पेपरला की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्याच्यामुळे पदभरती रखडण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामध्ये एक छोटासा कॉलम करून त्यांनी कोणत्या विभागामध्ये किती पदे रिक्त आहेत असं दिलेलं आहे. तो फोटो पण मी टाकते. आता त्याच्यामध्ये वेगवेगळे विभाग आहेत. पहिली गोष्ट तर ह्याच्यामध्ये ज्या व्हॅकन्सी दिलेल्या आहेत त्या कधी मागून घेतलेल्या आहेत, म्हणजे हे जे कोणी पत्रकार असतील त्यांच्याकडे तो डेटा कधीचा आहे हे आपल्याला माहित नाही का, ते मी सांगते. आता आपण एक एक एक्सप्लेन करू. त्याच्यामध्ये त्यांनी दिले वन विभागाच्या 13,000 जागा रिक्त आहेत. आता या 13,000 जागा रिक्त आहेत, पण याच्यातल्या 12,500 जागा या वनमजुरांच्या आहेत, ज्यांना आता वनसेवक म्हटलं जातं, आणि 600 ते 700 जागा या वनरक्षकांच्या आहेत. म्हणजे आपण तयारी करणाऱ्या मुलांसाठी या 600 ते 700 जागा उपलब्ध आहेत वनरक्षकांच्या. वनमजूर किंवा वनसेवकांचा क्रायटेरिया काय आहे? फक्त 12वीच पास लागणार का? डायरेक्ट भरती होणार का? परीक्षा घेणार की नाही घेणार? वनमजुरांचं काम काय असणार? या सगळ्या गोष्टी अजून अनक्लिअर आहेत. पुढे दुसरं डिपार्टमेंट दिले आरोग्य विभाग. आरोग्य विभागामध्ये 4,000 जागा रिक्त आहेत असं दिलंय. या 4,000 कोणत्या आहेत? आरोग्य विभागाची आपण जर मागची भरती पाहिली तर त्याच्यामध्ये आरोग्य सेवकाची चांगली मोठी ऍड होती, त्याला 12वी सायन्स चालत होतं. पण आता 12वी सायन्स सोबत अजून सॅनिटरीचा कुठला कोर्स करायचा आहे का माहित नाही. अजून कोणत्या जागा आहेत? आया, दाया, माळी, नाभिक, पानक्या, चालक या जागा आहेत, किंवा लॅब टेक्निशियन, नर्स, त्याला एक स्पेसिफिक एज्युकेशन असणं पण आवश्यक आहे. म्हणजे ह्या 4,000 जागा सुद्धा सरसकट सगळ्यांसाठी आहेत का? कदाचित नाहीत. पुढे पोलीस गृह विभागाच्या 10,000 जागा आहेत आपल्याला माहिती आहे, ती ऍड सप्टेंबरमध्ये 100% येणार आहे. महानगरपालिकेच्या 10,000 जागा यांना दिलेल्या आहेत. आता महानगरपालिका, प्रत्येक महानगरपालिका सेपरेट भरती करते. जसं की पुणे महानगरपालिकेने समजा 70 जागा काढल्या, अजून ठाणे महानगरपालिकेने 100 जागा काढल्या, तर त्याच्यामध्ये कोणकोणती पदं आहेत, मग आपण कोणत्या पदांना पात्र आहे. आता जी BMC ची परीक्षा झालेली ती सर्वात मोठी, म्हणजे बीएमसी सर्वात मोठी, त्यांच्याकडे सगळ्यात जास्त स्टाफ आहे आणि क्लर्कची परीक्षा झाली, त्याच्यातून किती भरले रे, काहीतरी 600च्या आसपास त्यांनी क्लर्क भरले. मग सगळ्या मिळून एवढे 10,000 आत्ता क्लर्क असणार आहेत का? क्लर्कची गरज असणार आहे का सगळ्या महानगरपालिकांना? आपण विचार करण्याचा मुद्दा आहे. मुळात असं की हे वेगवेगळी पदं आहेत ज्यासाठी स्पेशल एखादं तुमचा ITI किंवा एखादा कोर्स, एखादा सर्टिफिकेट कोर्स केलेला असणं आवश्यक असणार आहे. आता पुढे ह्याच्यामध्ये अजून एक कॉलम आहे MPSC 10,000 जागा, म्हणजे MPSCच्या ऑफिसला 10,000 वॅकन्सी आहेत की MPSC 10,000 भरणार आहे, याच्याबाबत काहीही क्लिअरिटी नाही. पुढचं आहे पशुसंवर्धनाच्या 13,000 जागा. आपल्याला माहिती की पशुसंवर्धनची आत्ताच एक मोठी ऍड येऊन गेली आणि 3,000 जागा रिक्त आहेत हे आपल्याला माहिती आहे, परंतु 13,000 जागा कोणत्या रिक्त आहेत याच्याबाबत कुठलीही ऑफिशियल माहिती नाही. नगर परिषदेच्या 3,000 जागा, आता नगर परिषदेच्या 3,000 जागा रिक्त आहेत हे आपल्याला माहिती आहे. मात्र या 3,000 जागांमध्ये दोन गोष्टी लक्षात घेण्यासारख्या आहेत. एक म्हणजे यातल्या बरेचशी पदं ही 50% पदोन्नतीने भरली जातात, म्हणजे 3,000 आत्ता व्हॅकन्सी आहेत पण त्यातली कदाचित 50% पदं ही प्रमोशनने भरली जाणार आहेत. म्हणजे आपल्यासाठी किती उपलब्ध राहतील, 1,500, 2,000 पकडू आपण. आता या 2,000 मध्ये सुद्धा परत वेगवेगळी पदं आहेत. मग ह्याच्यामध्ये वरिष्ठ लिपिकाची जर जी पोस्ट आहे ती तर प्रमोशननेच भरली जाणार फक्त. नंतर त्याच्या खाली जो लिपिक आहे आणि टंकलेखक याच्यासाठी तुम्हाला 30-40 टायपिंगचं सर्टिफिकेट आवश्यक आहे. आणि मग बाकीच्या परिचारिका वगैरे त्या ज्या पोस्ट आहेत त्यासाठी स्पेशल एज्युकेशन गरजेचं आहे. म्हणजे आता आपण पात्र कुठं होतोय, जर तुमच्याकडे टायपिंग असेल तर तुम्ही क्लर्क टायपिस्टला पात्र होताय. मग त्याच्या किती जागा असणार आहेत ह्या 2,000 मधल्या, तो पण विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तलाठीच्या 2,500 जागा हे आपल्याला माहिती आहे की 2,471 जागांची व्हॅकन्सी आहे आणि त्याच्यानंतर म्हणजे या व्हॅकन्सी बाहेर आल्याच्या नंतर एकदाही तलाठीची परीक्षा झालेली नाही, त्यामुळे या जागा जेन्युअन वाटत आहेत. पुढे शिक्षकांच्या 10,000 जागा हे सुद्धा आपल्याला माहित आहे की ह्या व्हॅकन्सी बऱ्याच आहेत. मात्र आताच 30 तारखेला टेटची परीक्षा झाली ज्याच्यामधून शिक्षकांची भरती होणार आहे, म्हणजे नव्याने परत शिक्षक पात्रता परीक्षा होण्याचे चान्सेस तर नाहीत. आणि पुढे जे आहे न्याय विभागातल्या 3,000 जागा. आता न्याय विभागामध्ये सुद्धा त्यांनी जागा वाढवल्या आहेत, 3,000 जागा केलेल्या आहेत टंकलेखनाच्या. मात्र त्यांना तशी मंजुरी मिळाली, मग त्यांची मंजुरी मिळणार, त्यांचा प्रस्ताव तयार होणार, मग त्यांची परीक्षा होणार, या सगळ्या प्रोसेसला पुढचे 1 ते 1.5 वर्ष लागू शकतं. मग आपण जर ओव्हरऑल विचार केला तर आता पोलीस 10,000 आणि ह्या इतर मधल्या ज्या आपण ज्याला पात्र आहोत अशा एक 4 ते 5,000 जागा, म्हणजे पोलीस पकडून 14,000 जागा, किंवा जे मुलं पोलीस भरतीचा अभ्यास करत नाही ते सोडून फक्त 4,000 जागा आपल्याकडे आहेत. मग या 75,000 जागांचा जो दावा होतोय त्या 75 जागा कुठल्या आहेत, ह्याचं कुठलं ऑफिशियल नोटिफिकेशन आपल्याकडे आहे का?
मुळात हा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की आपण तो 75,000 हा आकडा पाहून अचानक अभ्यासाला लागतोय आणि आपल्याला अचानक आता 150 दिवसात भरती होणार म्हणजे माझा 150 दिवसात निकाल लागणार म्हणजे मला 100 दिवसात आता अभ्यास केलाच पाहिजे आणि मग 100 दिवसात अभ्यास करायला मी शॉर्टकट वापरणार आणि मग ही आमची बॅच आहे 100 दिवसाची आणि मग तुम्ही शॉर्टकट मारायच्या नादामध्ये जवळच्या परीक्षा तर हातातून जातीलच, कदाचित तेवढ्या जागा पण निघणार नाहीत आणि आपण शांतपणे अभ्यास करून जी कुठली पुढची परीक्षा टार्गेट करू शकणार होतो ती पण टार्गेट होणार नाही. आता हा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश कुणाला डिमोटिवेट करणं असं नाही. भरती दरवर्षी येत असतात, इथून पुढेही येणारच आहेत. यावर्षी तुम्ही अभ्यास सुरू केला, यावर्षी सुद्धा चांगल्या जागा येतील, पुढच्या वर्षी सुद्धा जागा येतील, कधी ना कधी तुमची एखादी तरी पोस्ट निघेलच. मात्र 150 दिवसात 75,000 जागा आणि पॅनिक होऊन मग अभ्यास करणं, मग स्ट्रेस घेणं आणि मग परत या मायाजाळात अडकणं, हे सगळं करण्यापेक्षा आता ज्या स्पीडने, ज्या पेसने तुमचा अभ्यास सुरू आहे त्याच पेसने तुमचा अभ्यास मेंटेन ठेवा. सोबत जे करताय प्लॅन बी वर स्टिक आहात ते करा, सोबत अभ्यास करा. फक्त या गोष्टी पाहून पॅनिक होऊ नका. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल. याबाबत तुम्हाला जे काही डाऊट्स असतील ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता, टेलिग्रामवर सुद्धा विचारू शकता. जसं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणं आणि त्यांना पुढे नेणं हे माझं कर्तव्य आहे, तसंच मला वाटतं की जास्तीत जास्त खरी माहिती मुलांपर्यंत पोहोचवणं, ज्या खोट्या माहितीने तुम्ही मिसलीड होऊ शकता त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे माझं काम आहे. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि इथून पुढे अशाच माहितीसाठी किंवा या व्हिडिओसाठी आणि परीक्षांच्या तयारीसाठी सुद्धा आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा.